नवरात्रीत अखंड ज्योत लावताय? जाणून घ्या महत्त्व, मान्यता आणि नियम. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मातेला प्रसन्न करण्यासाठी 9 दिवस उपवास करून मातेसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. तुम्हीही अखंड ज्योत प्रज्वलित करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजून 18 मिनिटांपासून सुरू होईल. 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 वाजता प्रतिपदा समाप्त होईल. अशा परिस्थितीत 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता 11 ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमी हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. मान्यतेनुसार घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर अखंड ज्योती पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे अशी ज्योत जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणून अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योतीचे नियम. जर तुम्ही अखंड ज्योत पेटवत असाल तर लक्षात ठेवा की त्यासाठी ज्योतीचा दिवा आणि वात इतका मोठा असावा की तो बराच काळ जळत राहील. अखंड ज्योत सांभाळायची आहे म्हणून लक्षात ठेवा की स्नान करून शुद्ध झाल्यावर अखंड ज्योतीत तूप, तेल टाकत राहावे. अखंड ज्योतीला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श करू नये. अखंड ज्योती लावण्यासाठी वापरलेला दिवा किंवा तुटलेला दिवा वापरू नये. या दिव्यांची वातही अखंड ज्योतीसाठी योग्य असायला हवी. अखंड ज्योत तांदुळाने भरलेल्या ताटात असावी. देवाजवळ जमिनीवर नाही, तर तांदुळाने भरलेल्या ताटात अखंड ज्योत ठेवली जाते. ज्या ठिकाणी ज्योत पेटत आहे त्या ठिकाणी कुलूप लावू नये, म्हणजे ती खोली प्रकाशित असावी. 3-4 तास जळत राहतील इतके तूप त्यात भरावे. अखंड ज्योत विझलेली नाही हे पुन्हा पुन्हा तपासावे. कन्यापूजेनंतर अखंड ज्योत आपोआप संपते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरात अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेल्या अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरात दान करावे.